ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. गेल्या पन्नास वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये महादेव कोळी यांना एस टीतून आरक्षण द्यावे अशी मागणी होत आहे. परंतु महाराष्ट्रात असलेला कोळी समाज, समुद्रात मासेमारी करणारा कोळी समाज, तळ्यातील गोड्या पाण्यावर मासेमारी करणारा भोई समाज, गोळ कोळी समाज, मरियाई गाडीवाला कोळी समाज या सर्व समाजाचे मागणी एस टीमधून आरक्षण देण्यासाठीच आहे. या महाराष्ट्रामध्ये एक कोटी लोकसंख्येप्रमाणे आदिवासी समाजाचे बजेट आहे. परंतु सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आर्थिक सर्वच बजेट हे त्रेचाळीस लाख लोक लाभ घेतात. त्यामुळेच हे लोक महादेव कोळी समाज, इतर कोळी समाज, धनगर समाज यांना एस टीमध्ये समाविष्ट करण्यासाठी विरोध करतात. त्यांचाही आम्ही बंदोबस्त करू अशा भाषेत कोळी समाज बोलत होता. आजपर्यंत काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, बीजेपी या सर्वच पक्षांनी आमचं काय केलं नाही, आम्हाला आरक्षण दिलं नाही. बीजेपी नेता पहिला कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणले, त्याला दहा वर्ष झाले. सर्वच राजकीय पक्षांनी आमची फसवणूक केली आहे. त्यामुळे त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ असं सर्व समाजानं ठरवलं आहे. सत्तर आमदार आम्ही निवडून शक निवडू शकतो किंवा सत्तर आमदार आम्ही पाडू शकतो, ही ताकद आमच्याकडे आहे. त्यामुळे आम्हाला हलक्यात घेऊ नका. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे युवा नेते शरद कोळी रणनीती आखताना दिसत होते. Special report Satyashodhak Shankarrao Linge, Solapur. ShivKranti T V Dinbandhu news संपादक स संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे.
आपले बळवंतराव सर, अभिमान घंटेजी, तसेच सूरज खडाकडे, माशाप्पा कोळी व आपले दत्ताभाऊ सुरवसे हे अनेक जण या ठिकाणी बसलेले आहेत. ते समाजासाठी बसलेले आहेत. तरी मी समाजातल्या सर्व तरुणांना, युवकांना आणि सर्व महिलांना सर्वांना एक सांगू इच्छितो, आपल्यासाठी ते इथं आमरण उपोषण करत आहेत. तुमच्या हातनं उपोषण करता येणार नाही हे त्यांना सुद्धा माहीत आहे. त्यांनी सुरुवात केलेली आहे. तुम्ही उपोषण करू नका, फक्त उपोषण करत आहेत त्यांना साथ द्या, इथे येऊन बसा, त्यांना पाठिंबा द्या. आणि सर्वप्रथम लक्षात घ्या मित्रांनो, येणारी विधानसभा आपल्या समोर आहे. लोकसभेला आपल्या समाजानं पाठिंबा दिलेला होता सर्व राजकीय पक्षांना, ते उमेदवार निवडून देखील आलेले आहेत, पण ते एकही उमेदवार या ठिकाणी इथं आलेलं नाही. तसेच धाडस सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, शिवसेनेचे उपनेते सन्माननीय शरददादा कोळी यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवेजी यांना बोलून तात्काळ आपल्या समाजाची मीटिंग लावण्यात आली मुंबईला. त्या ठिकाणी तो भडवा राजेंद्र भारोड आला नाही, कारण त्याला माहित होतं जर ते तो तिथे आला की त्याला फोडण्यात आलं असतं. पण एकाही राजकीय नेत्यांनी, एकाही तुमच्या समाजातील नेत्यांनी आपल्या समाजाची बैठक लावलेली नाही. हे फक्त दादांनी लावलेली आहे, त्याची दखल सुद्धा घेतलेली आहे. आता आमरण उपोषण आपण कशासाठी करतो की आपल्याला सुलभ पद्धतीने एस टीचे प्रमाणपत्र मिळायला पाहिजे आणि यासाठी आपले समाज बांधव इथं आमरण उपोषण करत आहेत, त्यांना पाठिंबा द्या. सर्वजण आपल्या गावात, आपल्या ज्या ज्या ठिकाणी आपण राहता त्या ठिकाणी येऊन या आणि सर्वांना आपल्या समाज बांधवांना पाठिंबा द्या. जर हे उपोषण लवकरात लवकर ह्या उपोषण स्थळी जर येऊन योग्य ते न्याय निवाडा जर आमचा नाही केला तर अक्कलकोट सोलापूरला जाणारी जी गाडी आहे ती एकही जाऊ देणार नाही याची मी शपथ घेतो. जय हिंद, जय वाल्मिकी. फक्त इतकं लक्षात असू दे, पृथ्वीवर सर्वात आधी शस्त्र चालवणारी ही अवलाद आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हातात पेन दिला म्हणून आम्ही ते पेन घेतलेलं आहे. परत आम्हाला शस्त्र घ्यायला लावू नका. जर आम्ही शस्त्र घेतलो तर मग तुमचं काय खरं नाही. धन्यवाद.
आहे का पेपर? पेपर आहे?
ह्याच्याकडे दिले तो प्रेस नोट त्यांच्याकडे दिली, अशोक कोळीकडे दिली.
हं. बरं बरं. कोणी मुलाखत देत आहे का कोण?
हां,
मुलाखत कोण देते का?
येतो ना मी.
बरं.
असं कुठलं घेऊया का न्यूज कुठलं?
हो. ShivKranti news. हं, बोला तुम्ही, ते काय नाही, बोला.
राज्याच्या आदिवासी क्षेत्राच्या बाहेर राहणाऱ्या महादेव मल्हार कोळी जमातीला कोळी नोंदीवरून जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र देण्याची अधिसूचना शासनाने काढावी या प्रमुख मागणीसाठी गेली पंचवीस तारखेपासून आम्ही पाच आंदोलक या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. हे आमचं राज्यव्यापी अन्न त्याग उपोषण आहे. जोपर्यंत हे सा सरकार देवेंद्र फडणवीस त्याचबरोबर एकनाथजी शिंदे साहेबांना मी आव्हान करतोय की त्यांनी आमच्या जातीचा प्रश्न मिटवावा. देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदा साली आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की हे काँग्रेसचं सरकार गाडा आणि भारतीय जनता शिवसेना पक्षाचे सरकार सत्तेत आणा, पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुमचा प्रश्न सोडवू. गेली दहा वर्ष झालं देवेंद्र फडणवीस यांनी आमच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांना मला सांगायचं आहे, तुम्ही जे आम्हाला चौदा साली वचन दिलेलं आहे त्या वचनाची पूर्तता तुम्ही करा, अन्यथा पासष्ट ते सत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आमचं मतदान हे निर्णायक आहे. पासष्ट ते सत्तर आमदार आम्ही तुमचे निवडून आणूही शकतो आणि पाडूही शकतो. त्यामुळं याचा विचार करून त्यांनी आम्हाला न्याय द्यावा ही प्रमुख आमची मागणी आहे. गेली चार दिवस झालं अजून प्रशासनाच्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी, शासनाच्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी आमची दखल घेतलेली नाही.
गेले चार दिवस आम्ही फक्त पाणी पिऊन या ठिकाणी बसलेलो आहोत. आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये अशी विनंती मी शासनाला करतोय आणि शासनानं आमच्या प्रश्नाकडे सहानुभूतीनं पाहावं आणि आम्हाला न्याय द्यावा अशी विनंती या ठिकाणी मी करतो आहे. जय हिंद.
तुमचं नाव सांगा.
मी प्राध्यापक बाळासाहेब बळवंतराव, धाडस सामाजिक संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष.
इथं आता कोण कोण उपोषणाला बसलेलं आहे?
आमचे दत्ताभाऊ सुरवसे, अभिमान घंटे, सूरज खडाखडे आणि माशाप्पा कोळी हे आम्ही पाच आंदोलक या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत.
किती दिवसापासून बसलेले आहेत?
पंचवीस सप्टेंबरपासून आम्ही अन्नत्याग केलेला आहे आणि आज चार दिवस झाले फक्त आम्ही पाणी घेतलेलं आहे.
आत्तापर्यंत कोणी कोणी भेटी दिली आपल्याला?
तसं विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला भेटी दिल्या, काही लोकप्रतिनिधी पण आले, परंतु सत्ताधारी पक्षातला अजून कुणीही आलेलं नाही.
लोकप्रतिनिधीपैकी कोण आलं होतं?
अमर अमर पाटील आलेले होते, त्याचबरोबर भाजपचे अध्यक्ष मुंगळे साहेब आलेले होते, उपाध्यक्ष ते एक आले होते आणि बाकीच्या संघटनेचे पदाधिकारी आले होते.
हं, हं, हं. आपल्या इथले आमदार आम हां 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 आपल्या इथले आमदार,
सीताराम मेत्रे साहेब पण आले होते. नाही आले आज आमदार कोण नाही, कोणी आले.
खासदार, त्यांना माहिती आहे का आपण उपोषणाला बसलेलं आहे?
हो हो माहीत आहे, कळवलंय आपण त्यांना सर्वांना.
हां
प्रणितीताई येणार आहेत असा आत्ता निरोप आलेला आहे.
हां
चार ते साडे साडेचार ते पाचच्या दरम्यान येते.
हां. आता हे आपली किती वर्षापासून मागणी आहे हे?
गेले पन्नास वर्षापासून आहे.
मग पन्नास वर्षापासून कोणतंही सरकार सोडवत नाही म्हणजे याचा अर्थ काय? कशासाठी सोडवत नाही? काय नक्की अडचण काय?
जे पंचवीस आमदार आमच्या मतावरती निवडून जातात आदिवासी विभागाचे, ते एकजुटीनं आम्हाला न्याय देताना आमच्या विरोधात उभे राहतात.
हम्म, हम्म. हम्म,
त्यामुळं देवेंद्र फडणवीस आणि शिंदे साहेबांनी आदिवासी विभागामध्ये हस्तक्षेप करण्याची गरज आहे.
हम्म.
ठीक आहे,
मग मग आता इथं जे आदिवासी आदिवासी समाजाला सात सात टक्के आरक्षण आहे.
बस. हां, हो हो,
हां, तर सात टक्के आरक्षणामध्ये जेवढी संख्या पाहिजे तेवढी संख्या लोकसंख्येमध्ये नाही दिसत आहे. तर आपली हां तर इथं जातनिहाय जनगणना आपली होते का?
लोकसंख्येमध्ये आहे ना, झाले ना. दोन हजार अकराच्या जनगणनेचीच ही आकडेवारी मी तुम्हाला सांगतोय.
हां
एक कोटी पाच लाख दहा हजार दोनशे तेरा ही महाराष्ट्राची लोकसंख्या आहे आणि अन्यायग्रस्त आदिवासी जमातीच्या जमातीची लोकसंख्या आहे त्रेसष्ट लाख रुपये, त्रेसष्ट लाख.
हां त्रेसष्ट लाख.
हां, आणि लाभ घेते फक्त त्रेचाळीस लाख लोक.
हां, मग तेच मला म्हणायचं होतं की त्रेचाळीस लाख फक्त लाभ घेतात आणि बाकी त्रेसष्ट लाख इथं बाहेरच आहेत.
हां हां हां, त्रेसष्ट त्रेचाळीस लाख लाभ लाख लोक जे घेत आहेत, लाभ घेणारे लोक हे शैक्षणिक आरक्षणाचा लाभ घेत आहेत.
हां हां
नऊ पॉईंट पस्तीस टक्के फंडाची तरतूद केली जाते, त्याचाही लाभ घेत आहेत. आणि राजकीय आरक्षण आहे नऊ टक्के प्रमाणे, लोकसभेचं आरक्षण नऊ टक्के प्रमाणे आहे.
हां
या सगळ्या आरक्षणाचा लाभ त्यांनी उठवला आहे आणि सत्तेच्या बळावरती त्यांनी आम्हाला सत्ते सवलतीपासून वंचित ठेवलेला आहे.
हां हां
मी त्यांचा जाहीर निषेध करतो. त्याच्यामध्ये आदिवासी आमदारांचा ने नेतृत्व करणारा नरहरी झिरवळ याचा मी जाहीर निषेध करतो. आदिवासी मंत्र्याचा मी जाहीर निषेध करतो.
सोलापूर जिल्ह्यामध्ये किती प्रकारचे कोळी समाज आहे?
महादेव कोळीच आहे इथं फक्त.
फक्त महादेव कोळी.
महादेव कोळी आहे फक्त.
ते अं, काय म्हणतात त्याला, मर्याचे गाडेवाले वगैरे ते सुद्धा कोळी म्हणतात, ते आहे का बरोबर ते काय?
नाही नाही, फक्त महादेव कोळी समाजाला एस टीची सवलत आहे, बाकीचे कोळी एस बी सीमध्ये आहे.
हां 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 बरोबर. धन्यवाद. आपण अ, इथं समाजासाठी इतके दिवस अ, उपोषण केल्याबद्दल आपले अ, म्हणणं जे आहे ते शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम ShivKranti T V news अ, संपादक मी सत्यशोधक शंकरराव लिंगे पोहोचवण्याचं काम करेन. धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
त्यांच्या सोबत बसलं पाहिजे. सर, आम्ही तुमच्या बरोबर आहे, मलाही त्यात सामावून घ्या. खरोखर एक आज बघितलं तर त्यांच्या मगाशी सरांनी, आमच्या मस्के सरांनी त्यांच्या डोळ्यात तर पाणी आलं. खरं सांगायचं म्हणजे आज जे जो काही आपला प्रयत्न चाललेला आहे त्या प्रयत्नातील शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी त्यांनी इथं ते आंदोलन उभं केलेलं आहे. त्या हे आंदोलन हे पूर्ण महाराष्ट्रातील एकतीस जिल्ह्यासाठी आहे, प्रॉपरली सोलापूर जिल्ह्यासाठी नसून सरांनी म्हणले एकतीस जिल्ह्यासाठी आंदोलन आहे. जे तेहतीस अन्याय तेहतीस अनुसूचित जमातीचे घटक जे वंचित आहेत त्यांच्यासाठी आहे. बरोबर आहे सर, तुम्ही म्हणला ते एक तेहतीस जिल्हे महाराष्ट्रातील जर बघितले तर एकतीस जिल्ह्यातील तेहतीस अनुसूचित जमातीचा जो प्रवर्ग आहे तो खरोखर आपल्या वंचित आहे सवलतीपासून. प्रांत ऑफिसला गेलं तर ते म्हणतात की बुवा कोळी नोंद आहे, कोळी नोंदीवरून आम्ही दाखला म्हणजे देता येणार नाही. असे काही हे शासनाचे जे तिथं बसलेले आहेत त्या लोकांनी हे म्हणजे अगदी घोर गैरसमज केलेला आहे. वास्तविक पाहता त्यात मगाशी सरांनी म्हणलं की बुवा कोळी नोंदीवरून सुलभ पद्धतीने प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, कोळी नोंदीवरून आपला अनुसूचित जमातीचा दाखला पडताळून मिळाला पाहिजे. हे सर्व आपल्या कोळी बांधवासाठीच आहे. तेव्हा कोळी बांधवांनी उद्या सर म्हणले की उद्यापासून आंदोलनाची दिशा बदललेली आहे, त्यामुळं त्यांनी जे काही इथं त्यांच्या सूचना आहेत त्याप्रमाणे प्रत्येकाने आपापल्या गावात, आपापल्या जिल्ह्यात, आपापल्या तालुक्यात आंदोलनाची दिशा बदलून त्यांनी सांगतील त्या सूचनाचं पालन करून यथाशक्ती आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं प्रयत्न करून त्या इथं अन्नत्याग आंदोलनाला जे बसलेले आहेत आपले बांधव, त्यांचं मनोबल आपण सर्वांनी मिळून वाढवलं पाहिजे असं मला वाटतंय. आणि हे करायला काय फार तुमच्याकडनं पैसे काय खर्च होणार नाहीत बांधवांनो. तुम्ही जिथं आहे तिथं तहसीलदारांना निवेदन द्या, प्रांतांना निवेदन द्या, कलेक्टरना निवेदन द्या की आमचे बांधव गेली चार दिवस.
सकाळी करा लवकर.
जे पण होत्या प्रकारचं सगळे गेले असते जाऊन सोडा. कालवा झाला असता जोरात. हो सर.